आज बुधवार दिनांक तेवीस जुलै दोन हजार पंचवीस रोजी माननीय श्री रमेश लालजी जयस्वाल यांच्याकडून बेघर प्रभूजींना भोजनसेवा देण्यात येत आहे. तरी Nandadip Foundation बेघर मनोरुग्ण निवारा केंद्र यवतमाळ जयस्वाल परिवारांचे शतशः आभारी आहे. जय हिंद, जय गाडगे बाबा.
हे सृष्टीच्या निर्मात्या, नको तुझा घोडा, नको तुझी गाडी, नको तुझा चिरेबंदी वाडा, नको तुझे अंबर तारकांचे झुंबर, फक्त दोन वेळेच्या अन्नाचे चार घास दे आणि शक्यच असेल तर रात्रीच्या मुक्कामाला एक छप्पर दे, एक छप्पर दे. प्रख्यात कवी माधव सरकुंडे यांची ही कविता खरं तर ही कविता नसून चौफेर उद्ध्वस्त झालेल्या माणसांची आर्त हाक आहे. आणि ही आर्त हाक ऐकली असेल वेड्यांसाठी वेड्या झालेल्या एका ध्येय वेड्या तरुणाने. आणि या तरुणाचं नाव आहे संदीप बाबाराव शिंदे. व्याधी आणि व्यथा यांचा संयोग झालेली माणसं म्हणजे मनोरुग्ण. आपण त्यांच्याकडे कायम तुच्छतेने, हेटाळणीने बघत आलेलो आहोत. खरं तर यांचं जीवन म्हणजे एक अंधारी गुहाच असते. मात्र संदीप शिंदे नावाचा अवलिया सेवेची मशाल घेऊन या मनोरुग्णांच्या अंधाऱ्या गुहेत शिरतो. अशा अनामांच्या भटकंतीला निवारा, पोटाला अन्न आणि योग्य उपचार मिळवून देण्याचा प्रयत्न करतो.
मोदा या गावामध्ये त्या बसस्टँडवर ही महिला अत्यंत वाईट अवस्थेमध्ये पडून होती. अशा अवस्थेमध्ये हिला त्या ठिकाणावरून येथे नंददीप येथे आणलं आणि तिचे केस कर्तन करण्यात आले आणि तिच्या डोक्यामध्ये असलेली मोठी जखम, त्या जखमेचं ड्रेसिंग करून मलमपट्टी करण्यात आली आणि आंघोळ करून तिला नीटनेटके कपडे नेसून देण्यात आले.
अर्थातच त्याच्या मदतीला समर्थपणे साथ देते त्याची सहचारिणी सौ नंदिनी संदीप शिंदे.
आणि यासाठी त्यांनी स्थापन केली Nandadip Foundation. खरं तर ही एक संस्था, परंतु ही संस्था नसून यांचा स्वर्गच आहे. होय, यांच्यासाठी ही संस्था स्वर्गच ठरली आहे, कारण या रुग्णांची कित्येक महिन्यांपासून अंघोळ नसते की केसांना कंगवा नसतो.
रोडच्या मध्ये मधामध्ये येऊन हा ही खूप जोरजोरात ओरडायची, खूप अशी लंबी जीभ काढायची आणि प्रत्येक वाहनाला अडवायची. अशा अवस्थेमध्ये बबिताताई रस्त्यानी त्याला बबिताताईला खूप लोक घाबरायचे आणि डॉक्टर मानसोपचार तज्ज्ञाच्या उपचाराने आज बबिताताई पूर्णपणे बरी झालेली आहे. आणि दररोज सगळं साफसफाईचं आमच्या निवारा केंद्राच्या साफसफाईचं कामही बबिताताई क पूर्ण करते.
अवहेरलेल्या मनकवड्यांची व्यथाच.